पद्धतीनं तो सिद्ध होऊ पाहतोय, प्रस्थापित होऊ पाहतोय. आता G20 किंवा त्याच्या आधीपासूनच भारतानं ग्लोबल साऊथला महत्त्व दिलं आहे. जगाच्या या एवढ्या छोट्या भागाचं प्रतिनिधित्व करण्याचा भारताचा प्रयत्न आहे. या देशांबद्दलची भारताची आत्मीयता आणि चीनचा या देशांचा केवळ वसाहतीसारखा उपयोग करण्याचा हेतू यामधला फरक अधोरेखित करण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यशस्वी ठरलेत असं वाटतं का आपल्याला, आणि कशा प्रकारे यशस्वी ठरलेत?
हो, निश्चितच. म्हणजे ही तुलना फक्त चीनशी करून उपयोगाचं नाही. मला असं वाटतं की भारताच्या परराष्ट्र धोरणाला सुरुवातीलाच आपण जी अलिप्ततावादी चळवळीचं नेतृत्व केलं होतं त्याच्यातच कुठेतरी या विकसनशील देशांबद्दलचा आपला दृष्टिकोन प्रतिपादित होत होता. परंतु तेव्हा याला विकासाची जोड नव्हती, गुंतवणुकीची जोड नव्हती, त्यामुळे हे सगळं केवळ म्हणजे बोलाची कडी बोलाचा भात अशा सगळ्या गोष्टी होत्या. पण आता भारत जगातली तिसरी जागतिक मोठी तिसरी अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीने वाटचाल करते. मला वाटतं पुढच्या वर्षी आपण तिसऱ्या क्रमांकावर पोहोचू आणि अशा पद्धतीने भारत या सगळ्या देशांशी विकासाचे वेगवेगळे करार करून त्यांच्याशी आणि त्यांचा आवाज जागतिक पटलावर पोहोचवण्याचं काम भारत आता करू लागलेलं आहे.
बरोबर.
G20 परिषदेपासून याचं प्रत्यंतर आपल्याला येऊ लागलेलं आहे आणि एका प्रकारे BRICS ही परिषद ही देखील विकसनशील देशांसाठी एक नवीन व्यासपीठ तयार झालेलं आहे.
एकंदरच म्हणजे हे विकसनशील देश, ग्लोबल साऊथ आपण ज्याला म्हणतो, दक्षिणेकडचे विशेष करून विकसनशील देश यांचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न कुठेतरी भारत करतोय किंवा नेतृत्व भारताकडनं आपोआप केलं जातंय असं पण म्हणता येईल, नाही का?
निश्चितच या दौऱ्याकडे जर तुम्ही बघितलं तर या दौऱ्यापैकी अनेक देशांच्या संसदेत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषण केलेलं आहे. तिथे जी लोकशाही आहे ज्या स्वरूपात आहे त्यांना भारताचा एका प्रकारे, कारण त्यांना आव्हानं पण आपल्यासारखीच आव्हानं आहेत आणि त्यामुळे त्यांच्या संसदेत जाऊन त्यांना संबोधित करणं किंवा त्यांच्या स्वातंत्र्य लढ्याला आपण दिलेल्या पाठिंब्याचा इकडे गुणगौरव केलं जाणं, त्या दृष्टीने 5 पैकी 4 देशात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिथला सर्वोच्च सन्मान दिला जाणं आणि तिथे जाऊन भारताने त्यांना असलेल्या समस्यांची भूमिका मांडणं, याच्यातनं मला असं वाटतं की हे जे सहकार्य आहे हे केवळ आर्थिक देवाणघेवाणीपुरतं किंवा गुंतवणुकीपुरतं मर्यादित नाहीये, तर त्याच्या पलीकडेही त्याला मोठ्या प्रमाणात अर्थ आहे.
बरोबर. अगदी यासोबतच म्हणजे आफ्रिकी देशांना साथ घालताना.